झाडू लावून जा. Thank you. बाकी सर्व करा.
तो वर्तमानपत्र कोणतं असेल तर लोकमत, आणि सगळा फोकस संपादक म्हणून त्यांच्याकडे येतो. आणि म्हणून आमचे अनेक वर्षाचे, 10-15 वर्षाचे संबंध आहेत. या ठिकाणी चांगल्या शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, त्या बातम्याला आधार देण्याचं आणि फोकस देण्याचं काम गेले 15 वर्ष साहेब करतात. त्यांना विनंती आहे की या संदर्भामध्ये आपण थोडक्यात म्हणजे मार्गदर्शन करा.
मी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय ओला साहेब, खैरे साहेब, सर्व पोलीस अधिकारी यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो आणि भोसले साहेबांचं मी खास करून आपल्या जिल्ह्याच्या वतीने आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचंही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपल्यासोबत पठारे सर सुद्धा आहेत आणि गावकरी आहे. एक चांगला योग आहे की पोलीस डिपार्टमेंट इथं आहेत, पठारे सर CSRD मध्ये अनेक शैक्षणिक कामं करतात आणि भोसले साहेब हे पारधी समाजाच्या विकासाचं काम करतात. एक लक्षात ठेवा, कुठलाही समाज हा वाईट नसतो. मी सुद्धा ग्रामीण भागातून आलो. सगळी बरीचशी मंडळी ही ग्रामीण भागात शिकली आहे. परिस्थिती माणसाला कधी कधी रस्ता भरकटायला लावते. माझं असं म्हणणं आहे, भोसले साहेबांनी जो उपक्रम हाती घेतला आहे, खरं तर कॅमेरे बसवण्याची कुठंच गरज येऊ नये असं मला वाटतं. इतका आपला समाज सुधारला पाहिजे. म्हणजे शहरात पण कॅमेरे नको आणि कुठेही कॅमेरे नको, पण आज कॅमेरे बसवण्याची वेळ येते शहरामध्ये सुद्धा आणि ग्रामीण भागामध्ये. कारण का की हे तुम्हीच प्रूव्ह करतायत की आम्ही चांगलं जीवन जगतो आहोत, आमच्यावरती शिक्का मारू नका. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि आज आता कारभारी साहेब बोलले आणि सरपंच साहेब बोलले, ते तुमच्यासाठी कामं करायला तयार आहेत. आम्ही आल्या आल्या विषय झाला, रस्ता का नाही, तुमच्यासाठी रस्ता करायला तयार आहे. इथं शाळा आहेत. आताच पठारे सर म्हटले की मी इथे काही शैक्षणिक उपक्रम सुरू करणार आहे, त्याची घोषणा ते आता करतील. तुमच्यासाठी सगळे मदतीचे हात धावून यायला तयार आहेत. एकच लक्षात ठेवा, मुलं शिकली पाहिजे. पारधी समाजामध्ये सगळ्यात जो दोष दिसतो आहे की मुलांना शाळेत पाठवलं जात नाही. बऱ्याचशा अंधश्रद्धा पण समाजामध्ये आहेत. उदाहरणार्थ सर, एक अंधश्रद्धा अशी यांच्यामध्ये की अंगणवाडी सेविकाच्या हस्ते सुद्धा मुलं खात नाहीत. लक्षात ठेवा. त्याच्यामुळे काय झालं माहितीये का तुम्हाला, की पारधी तांड्यावरील अंगणवाडीमध्ये तुमच्या महिलेला नोकरी मिळत नाही, दुसऱ्या समाजाची महिला आणावं लागते तिथे. म्हणजे तुम्ही रोजगार गमावताय. जर तुम्ही तुमच्या महिलेच्या हस्ते जर खाल्लं मुलांनी, तर तुमच्या एका महिलेला रोजगार मिळू शकतो. अशा अनेक अंधश्रद्धा आहेत ज्या तुम्ही दूर केल्या तर त्या तुमच्याच हिताच्या आहेत. डॉक्टरकडे आपण जायला पाहिजे, दवाखान्यामध्ये डिलिव्हरी केली पाहिजे, शाळेत मुलं पाठवली पाहिजे. हे एक लक्षात ठेवा, जे काही आलं परंपरागत चालत, हे सगळ्या समाजामध्ये अशा चुकीच्या प्रथा आहेत. सगळ्या समाजामध्ये, त्या फक्त काय पारधी समाजामध्ये आहेत असं नाही, सगळ्या समाजामध्ये आहेत. शाहू महाराज राजे होते आपले, कोण होते?
शाहू महाराज राजे होते, राजे. त्यांचे अंगरक्षक पारधी समाजाचे होते, लक्षात ठेवा. कोण होते? पारधी समाज होते. इतका मोठा मान शाहू महाराजांनी पारधी समाजाला दिलाय. म्हणजे पारधी समाज इतका मोठा आहे हे आपल्यालाच माहित नाही अजून, नाही का? त्यामुळे म्हणजे हा जो शिक्का आहे हा पुसण्यासाठी भोसले सरांनी चांगला उपक्रम सुरू केला आणि SP साहेब खास करून खैरे साहेबांनी वेळ काढून तुमच्यासाठी इथं आलेले आहेत. ही जे 10 कुटुंब जर सुधारले तर SP साहेबांना असं वाटेल की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी फार मोठी गोष्ट झाली. भोसले साहेबांना असं वाटेल तुमच्या आयुष्यामध्ये. आता त्यांना तो आनंद द्यायचा का नाही हे तुमच्या हातात आहे. तुम्ही आता प्रूव्ह करायचंय की नाही, आमची वस्ती सुधारलेली आहे, आमची वस्ती चांगली आहे, सगळे मुलं आमचे शिकतात आणि आम्ही सगळ्या लोकांचे मित्र आहोत, आम्ही गावाचे मित्र आहोत, पोलिसांचे मित्र आहोत, आम्ही सगळ्या लोकांचे मित्र आहोत, है ना? अशा पद्धतीने आपण वस्ती चांगली करू. पठारे सर फक्त एक घोषणा करतील आणि मग SP साहेब बोलतील. बरोबर.